Hello friends, Varsha रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण दोन वाट्या रेशनिंगच्या तांदळापासून पोटभरीचा नाश्ता असा बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय, खूप हेल्दी आणि लहान मुलांसाठी तर खूप पौष्टिक असा नाश्ता आपण बघणार आहोत. तर तुम्ही टिफिनलाही असं लहान मुलांना बनवून देऊ शकता. तर त्यासाठी काय काय लागतं आणि कशा पद्धतीने करायचं हे अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे म्हणजे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आता इथे आपण कट करून घेऊया. त्यासोबत ओल्या नारळाची खोबऱ्याची चटणीही मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी हॉटेलपेक्षाही भारी आपली घरगुती आणि कमी साहित्यामध्ये अगदी चविष्ट रुचकर अशी चटणी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला मग आता आपण त्यासाठी लागणारे तांदूळ घेऊया. तर हे रेशनिंगचे तांदूळ मी घेणार आहे. रेशनिंगचे तांदूळ अगदी दोन वाट्या, फक्त दोन वाट्यांमध्ये मी पोटभरीचा नाश्ता तुम्हाला दाखवत आहे. आता हे तांदूळ मी निवडून ठेवले होते, तर त्यातून आपण आता दोन वाट्या रेशनिंगचे तांदूळ मी इथे घेतलेले आहेत आणि त्यामध्ये एक वाटी उडदाची डाळ घेणार आहोत, सपाट वाटी पांढरी उडदाची पापडाची डाळ घेणार आहोत. आता हे मी दोन्ही एकत्रच भिजायला घालणार आहे. तर आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. हे मी दोन ते तीन पाण्याने धुवून घेते आहे. तुम्ही लहान मुलांना टिफिनलाही ही रेसिपी देऊ शकता असं बनवून, किंवा घरातही अगदी पोटभरीचा नाश्ता तुम्ही असं डाळ तांदूळ भिजवून वेगवेगळे प्रकार तर आपण बघतोच आहे, इडली, डोसा, उत्तप्पा, पण ते खाऊन कंटाळा येतो आणि कधीतरी वेगळा आगळा प्र प्रकार आपल्याला छान वाटतो. आणि तसेच लहान मुलांनाही वेगळं असं काही चविष्ट असलं की मग मुलंही खुश होतात. तर मग आता त्यासाठी आता आपण इथे तांदूळ आणि डाळ हे एक सात ते आठ तासांसाठी मी भिजायला ठेवणार आहे. जर तुम्हाला सकाळी बनवायचं असेल तर तुम्ही आदल्या दिवशी सात ते आठ तासांसाठी भिजायला हे घालायचं आहे. त्यानंतर रात्री हे मिक्सरला ग्राइंड करून ठेवायचं. आपण इडलीसाठी जे बॅटर तयार करतो अगदी तसंच, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही हे नाश्त्याला करू शकता. तर आता इथे तुम्ही बघू शकता हे छान असं फर्मेंट झालेलं आहे. त्यामध्ये मी मीठ ॲड करत आहे चवीनुसार. आता हे आपण एका डायरेक्शनने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आता आपण इथे भाजीची तयारी करणार आहोत. तर इथे मी सगळी प्रिपरेशन करून घेतली आहे. टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, कच्चा बटाटा साल काढून किसून घेतला आहे, गाजर किसून घेतले, शिमला मिरची, कांदा आणि कोथिंबीर. तुम्हाला ज्या भाज्या टाकायच्या आहेत त्या भाज्या तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि अगदी बारीक कट करून घ्यायचं आहे, किसून घ्यायचे आहेत किंवा चॉपरमध्ये अगदी बारीक चॉप करून घ्यायच्या आहेत. आता आपण चटणी करणार आहोत. तर चटणीसाठी मी इथे ओला नारळ एक त्याचे छोटे काप करून घेतले आणि त्यामध्ये आल्याचा तुकडा आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर हे सगळं आपण मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. त्यामध्ये आता तुम्ही दोन चमचे दही घालू शकता. दही नसेल तर तुम्ही इथे अर्ध लिंबू पिळायचा आहे, म्हणजे चटणीला चव खूप छान येते, आंबट गोड तिखट. आणि हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, म्हणजे कमी जास्त करू शकता. तर यामध्ये थोडीशी साखर टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे आपण मिक्सरला ग्राइंड करून घेतलं, थोडं पाणी ॲड करून आता हे मी पूर्ण मिक्सर जारमधलं एका भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेला आहे. आणि आता आपण तडक्याची तयारी करणार आहोत. तर तडका द्यायचा आहे. तडका असा द्यायचा की एवढा छान तडका बसला पाहिजे की चटणीची चवच बदलली पाहिजे. तर इथे मी दोन ते तीन चमचे तेल घेतलं आहे छोट्या कढईमध्ये आणि आता तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये आपण दोन ते तीन बेडगी मिरची टाकलेली आहे, कढीपत्ता फ्रेश टाकला आहे, जिरी आणि मोहरी टाकलेली आहे. ते चांगली तडतडल्यावरच आपल्याला त्यामध्ये चटणीवर ओतायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडासा हिंग टाकला आहे सर्वात शेवटी, कारण मग सा स्टार्टिंगला टाकलं तर मग फोडणीमध्ये तो जळला जातो, त्यामुळे थोडासा हिंग नंतर टाकायचा आहे. आणि आणि चांगला तडका बसल्यानंतरच आपल्याला चटणीवर ते टाकून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकताय छान असं तडका बसला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये हिरवीगार कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून त्यामध्ये टाकलेली आहे. तर थोडं जपून करायचं आहे, कारण तेल काही वेळेला उडतं किंवा कढईमध्ये असं पेट घेतल्यासारखं होतं, त्यामुळे थोडंसं तुम्ही जपून करायचं आहे तडका देताना. आता हा तडका आपण यावर टाकून घेतलेला आहे चटणीवर. तर तुम्ही बघू शकता इथे खूप छान तडका बसलेला आहे की जेणेकरून छान हॉटेलपेक्षाही भारी अशी चटणी घरगुती आपली खूप रुचकर आणि चविष्ट बनते.
हॉटेलमध्येही आपण काही ठिकाणी बघतो की शेंगदाण्याची चटणी वगैरे देतात किंवा कच्चेच असतात किंवा खोबऱ्याचीही चटणी एवढी अशी टेस्टी अशी लागत नाही काही ठिकाणी. आपण घरगुती केलेलं कधीही चांगलं. तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांना, घरातील माणसांना तुम्ही असं बनवून देऊ शकता. तर आता इथे आपण भाजीची तयारी करणार आहोत. तर इथे मी कढई तापायला ठेवली. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकले. तेलामध्ये जिरी मोहरी टाकली आहे आणि आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट टाकलेली आहे थोडीशी. आता आपण ज्या भाज्या सर्व चॉप करून घेतलेल्या होत्या त्या आपण त्याच्यामध्ये ॲड करणार. थोडी हळद टाकली. आता ह्या सगळ्या भाज्या आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत, म्हणजे शिजवून घ्यायची आहे. आता लहान मुलं भाजी खायला कंटाळा करतात बघा, मग तुम्ही असं वेगवेगळे प्रकार करून दिले तर ते खाल्ले जातात आणि भाज्यांमधून सगळं जीवनसत्व मुलांना मिळ-, मिळतात. त्यामुळे गाजर, टोमॅटो, शिमला मिरची, पुन्हा, अ, कांदा आणि अजूनही तुमच्याकडे काही भाज्या असेल त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, कोबी किंवा, अ, फ्लावर वगैरे, अजूनही बीट वगैरे अजूनही तुम्ही त्याच्यामध्ये चॉप करून बारीक कट करून शॅलो फ्राय करून असं तुम्ही भाजी, अ, बनवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तर चवीनुसार मी मीठ ॲड केलेलं आहे आणि खूप आगळा वेगळा प्रकार आहे नाश्त्याचा, पण पोटभरीचा नाश्ता आहे. आता ही भाजी मी वाफेवर अशी शिजवून घेतलेली आहे आणि नंतर मग ती एका प्लेटमध्ये मी ट्रान्सफर केली. आता आपण ह्याच कढईमध्ये करायला घेणार आहोत. तर आता इथे कराय करायच्या वेळेलाच आपण याच्यामध्ये सोडा, अ, खाण्याचा सोडा ॲड करायचा आहे. म्हणजे जे बॅटर आहे आपण, अ, हे फर्मेंट झालेलं, यामध्ये जेव्हा तुम्ही, अ, करायला घेता त्यावेळेला सोडा ॲड करायचा आहे खायचा. तर आता इथे मी, अ, खाण्याचा सोडा, अ, ॲड केला आहे आणि तो एका डायरेक्शनने मिक्स करून घेतला आहे. आता मी त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल फारसं लागत नाही, थोडंसं तेल की जेणेकरून खाली चिकटायला नको. आणि त्या तेलामध्येच थोडीशी जिरी मोहरी, तीळ, तुम्ही पांढरे तीळ ॲड करायचे, अ, थोडी कोथिंबीर कट केलेली आणि त्यावर थोडंसं बॅटर घालून घ्यायचं आहे, एक ते दीड चमचा. आता हे बॅटर घालून घेतल्यानंतर त्यावर आपण ती भाजी पसरवणार आहोत चमच्याने. तर थोडी थोडी भाजी अशी टाकून घ्यायची आहे चमच्याने किंवा तुम्ही हाताने अशी पसरवून, अ, वरती, अ, पुन्हा त्यावर आपल्याला थोडंसं बॅटर टाकून घ्यायचं आहे. आता ही भाजी मी त्यावर टाकून घेतले आणि त्यानंतर मग थोडंसं बॅटर मी त्याच्यावर टाकणार आहे. तर खूप छान टेस्टला लागतो, नक्की ट्राय करून बघा. आणि कसा झाला आहे नाश्त्याचा प्रकार किंवा नाश्ता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता इथे दोन मिनटं फक्त आपण झाकण ठेवायचं आहे आणि, अ, अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे.
आता आपण झाकण काढून बघूया. तर पूर्णपणे खालचा भाग तयार झालेला आहे. तर हे बघा, अगदी अलगद निघतोय, म्हणजे चिकटायची वगैरे काही नाही. फक्त दोन मिनटं झाकण ठेवून आपण शिजू द्यायचा आहे तो. आणि पुन्हा पलटी मारून आता तेल वगैरे काही सोडायचं नाही. तुम्ही तेलही फिरवू शकता, म्हणजे चिकटायला वगैरे नको, किंवा नाही टाकलं तर तरी चालेल. आता एक दोन मिनटं खालची साईड होऊन द्यायची आणि त्यानंतर आता आपण काढून घेणार आहोत. तर अगदी पोट म्हणजे पोटभरीचा नाश्ता होतो. अगदी दोन वाट्या तांदळामध्ये मी बनवलं बनवलेला आहे. आणि यामध्ये तुम्ही पाच ते सहा माणसं सहज नाश्ता करू शकता. तर खरंच नक्की ट्राय करून बघा. आता आपला नाश्ता तयार झालेला आहे आणि अलगद आता मी एका ताटामध्ये ट्रान्सफर करते. तर हे बघा, गरम असल्यामुळे थोडंसं नॉर्मल थंड होऊन द्यायला पाहिजे आणि त्यानंतर आता आपण कट करायचा आहे. ते असे तुम्ही चार भाग कट करून किंवा छोटे छोटे स्क्वेअरमध्येही तुम्ही कट करून मुलांना टिफिनला देऊ शकता. आणि यामध्ये खोबऱ्याची चटणी किंवा टोमॅटो केचप सॉसबरोबर, शेजवान चटणीबरोबर असं तुम्ही सर्व करू शकता. तर अगदी म्हणजे टेस्टी आणि रुचकर असा नाश्ता तयार होतो. तर आता इथे मी सगळे असे कट करून घेतलेले आहेत आणि हे बघा, आणि खूप सॉफ्ट असा स्पॉन्जी होतो हा नाश्त्याचा प्रकार. तर यामध्ये तुम्ही असं भाजी छान अशी परतून त्यामध्ये टाकली तर अगदी सगळ्या भाज्या मुलांच्या पोटात जातात आणि जीवनसत्व त्यांना भरपूर अशी मिळतात. तर लहान मुलांना हेल्दी असा आगळा वेगळा तुम्ही नाश्त्याचा प्रकार देऊ शकता. तर नक्की ट्राय करून बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. आता याच्यासोबत आपण खोबऱ्याची चटणी सर्व करायला घेणार आहोत आणि खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, नक्की ट्राय करून बघा. खूप टेस्टी आणि रुचकर अशी घरगुती आपली खोबऱ्याची चटणी तयार होते, अगदी हॉटेल रेस्टॉरंटपेक्षाही भारी. चला तर मग लवकर बनवून बघा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता आपण विदाऊट भाजीची सुद्धा इथे बनवलेली आहे आणि मी तुम्हाला दोन्ही प्रकारे दाखवलेले आहे. तर ही विदाऊट भाजीची मी केलेली आहे आणि याला तुम्ही जम्बो इडलीही म्हणू शकता किंवा आगळा वेगळा असा नाश्त्याचा प्रकार झालेला आहे. म्हणजे तुम्ही असं ढोकळ्यासारखं कट करून चटणी सॉसबरोबर सर्व करू शकता. तर आता हा मी बिना भाजीचा बनवलेला आहे बघा. आणि अगदी छान कलर आलेला आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि अगदी रेशनिंगच्या तांदळापासून मी बनवलेला आहे हा नाश्ता. तर तुम्ही त्यामध्ये दोन वाट्या तांदूळ घेतलं तर एक वाटी उडदाची पांढरी पापडाची डाळ घ्यायची आहे. ती आठ तासांसाठी भिजवून नंतर ते ग्राइंड करून पुन्हा रात्रभर तशीच ठेवून फर्मेंट झाल्यावर मग तुम्ही करायला घ्यायचा आहे नाश्ता. तर आता इथे बघा मी तुम्हाला कट करून दाखवते. अगदी इझी कट होतो, थोडासा थंड होऊन द्यायचा. आणि असा आगळा वेगळा प्रकार म्हटलं तर घरातील सगळेच खुश होतात आणि मुलं तर खूपच खुश होतात की काहीतरी वेगळा असा नाश्ता त्यांना खायला सर्व करायला मिळतोय. तर बघा तुम्ही असं अगदी स्पॉन्जी झाला आहे आणि असं कट करून तुम्ही मुलांना टिफिनला देऊन बघा. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.